नमस्कार, मी आशिष माधव अभ्यंकर. मी सहकारनगर पुणे येथे राहतो. माझा तेजश्री एंटरप्राइजेस व आदित्य कार रेंटल या नावाने माझा व्यवसाय आहे. मी गेली 27 वर्ष या व्यवसायात आहे. गाड्या चारचाकीपासून 32 सीटपर्यंत बसेसपर्यंत मी भाड्याने देतो. माझं मेनली काम कंपन्यांचा स्टाफ ने आण करणे व हॉस्पिटलचा नर्सेस, डॉक्टर्स यांची ने आण करणे हे माझं महत्त्वाचं काम आहे. गेल्या 27 वर्षात काम करत असताना पहिल्यांदा मी 2 गाड्यांवरनं चालू केलं. 98 साली पहिले 2 गाड्या घेतल्या. तेव्हा मी प्रायव्हेट कस्टमरचं काम करायला सुरुवात केली. त्यानंतर हळूहळू मी कॉर्पोरेटकडं वळलो. काही कंपन्यांचं मी स्टाफ ने आण करण्याचं काम घेतलं. असं करत करत 2005 2006 नंतर मेनली मी कंपनी स्टाफ कॉर्पोरेटचं काम करायला लागलो. आणि गेली 9 वर्ष मी आता दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलचं नर्सिंगचं काम 24/7 365 डेज, एकही दिवस सुट्टी नाही, असं गेली 9 वर्ष काम करतो आहे. आणि माझा अनुभव यामधला खूप आनंददायक आहे. या सगळ्या व्यवसायात काम करत असताना मला बरेच चांगले वाईट अनुभव दोन्ही आले. त्यामध्ये सर्वात चांगलं वाटलं ते लॉकडाऊनमध्ये सगळं जेव्हा बंद होतं, बाकी कुठेही बाहेर जायला मुभा नव्हती, तेव्हा बऱ्याच डॉक्टर्सपासून बऱ्याच काही आपल्या सामान्य लोकांना त्यांच्या गावी पोचवण्यासाठी मला मदत करता आली. इमर्जन्सी सर्व्हिसेस चालू असल्यामुळे व हॉस्पिटलचा माझ्याकडे पासेस असल्यामुळे मला अनेक ठिकाणी अनेक डॉक्टर्सला, अनेक लोकांना मदत करता आली आणि ते सर्वात आनंददायी होतं. लॉकडाऊनमध्ये मला समाजाची सेवा करण्यात जो आनंद झाला, हे करत असताना मला पाठबळ जनता बँकेचं होतं. मेनली मी हे सर्व करू शकलो, इथपर्यंत पोचू शकलो, यामध्ये माझं महत्त्वाचे जर पाठिंबा कोणाचा होता तर तो जनता बँकेचा होता. पहिल्यापासून मला सर्व कर्ज योजना किंवा अनेक ज्या बँकेच्या स्कीम आहेत, जसं कॅश क्रेडिट झालं, कॅश फ्लो झाला, तो मॅनेज करण्यामध्ये मला महत्त्वाचा वाटा बँकेचा होता. त्याच्यातनं मी पहिल्यापासनं बँकिंग माझं जनता बँकेत विश्वासार्हता असल्यामुळे मला बँकेकडनं कर्ज मिळण्यास, पुढे सर्व सुविधा मिळण्यास मला खूप मदत झाली. हे करत असताना बँकेकडं माझं असलेला पत मी कायम सांभाळली, पण बँकेने माझ्याकरता जो माझ्यावर विश्वास दाखवला त्या विश्वासास मी पात्र ठरलो, याचा पण मला खूप आनंद आहे.
आपल्या जनता सहकारी बँकेमध्ये सुद्धा गव्हर्नमेंटच्या विविध स्कीम उपलब्ध आहेत. जसं की कर्ज परतावा स्कीम आहे, ज्यामध्ये आपलं कार लोन असेल, जे की आपण व्यावसायिक कार लोन असेल, त्या कर्जामध्ये आपल्याला व्याज परतावा मिळतो, तोही गव्हर्नमेंटकडनं मिळतो. अशा अनेक प्रकारच्या स्कीम आहेत, जसं की अजून PMRYA scheme आहे. या स्कीममध्ये सुद्धा आपल्या जनता बँक आपल्याला मदत करते. कुठल्याही प्रकारचं कर्ज योजना असेल ज्यामध्ये गव्हर्नमेंटकडनं जो काही सबसिडी असेल तर ती आपल्याला मिळू शकते, ती जनता बँकेमधनं सुद्धा होऊ शकते. त्यासाठी आपण आपल्या नजीकच्या जनता बँकेत नक्की संपर्क करा, आपल्याला यामध्ये मदत जनता बँक करते. नवीन व्यवसाय करणाऱ्यांसाठी माझं एवढंच म्हणणं आहे, नक्की व्यवसाय करा, नवीन नवीन उद्योग चालू करा, लवकरात लवकर चालू करा. फक्त ते चालू करताना एकतर चांगला बँकिंग पार्टनर असावा, चांगला मेंटर असावा आणि संयम असावा. घाई करू नका. नवीन उद्योग थोडासा सेटल व्हायला वेळ लागेल, पण तो एकदा झाल्यावर मागं वळून बघायची गरज नाही. त्यामुळे नवीन व्यवसायात येणाऱ्यांसाठी नक्की या, फक्त या तीन सूत्र लक्षात ठेवा. जनता बँकेकडे विविध कर्ज योजना आत्ता उपलब्ध आहेत. MSME सारख्या योजनांसाठी जनता सहकारी बँक आपल्याला नक्कीच मदत करते, प्रोत्साहन देते. मीही या MSME कर्ज योजनेचा एक भाग आहे. आपल्यालासुद्धा काही या MSME योजनेमध्ये सहभागी व्हायचे असल्यास आपण नक्कीच नजीकच्या जनता बँकेशी संपर्क साधावा, आपल्याला नक्की मदत होईल. नवीन व्यवसायात येऊ इच्छिणाऱ्या सर्व व्यावसायिकांना माझ्यातर्फे हार्दिक शुभेच्छा. आपण लवकरात लवकर या व्यवसायात यावं व जनता सहकारी बँकेकडे आपण संपर्क करावा ही माझी विनंती.
यश शिखराकडे पाऊल आमुचे, ग्राहक हित उद्दिष्ट आमुचे. उदात्त हेतू पक्की तत्वे, आधुनिक तरीही विचार आमुचे.
Janata Sahakari Bank Limited, Pune, multi state scheduled bank.